साहेबांनी मदत केलेली, हे वरिष्ठ आपल्याला निश्चितच फोन करतीलच, त्यांनाही आपल्याला मान देणं ही गरजेचं राहणार आहे. म्हणून आपल्या सर्वांच्या स्नेह मेळाव्यात मी फक्त एकच घेतलं की विचार काय करायचा. प्रत्येकाला वाटतं कोणी भाजपकडे जायला पाहिजे, काहींना वाटतं आपण राष्ट्रवादीकडे जायला पाहिजे, आणि या सगळ्या गोष्टींचं संकलन सर्व विचार केला तर मी स्वतःच फॉर्म घेऊन आलो लोकसभेत. फक्त रवी बापूंनी आता तुम्हाला सांगितलं की तुमच्या मनासारखं होईल, कारण मलाही काल फोन आले की अजून तळ्यात मळ्यात चार तारखेपर्यंत आहे म्हणे, म्हणून म्हटलं चार तारीख ना पहिले फॉर्म दिले पाहिजे, काय वाढदिवस मागे नाही म्हणून हा फॉर्म घेऊन आलो. आणि माननीय मुख्यमंत्री साहेब यांनी आपल्याला कधी सांगितलं तर निश्चितच अजून दोन देशाचे मोठे पक्ष आहेत, त्यांचाही फोन आपल्याला चालू आहे, तुम्ही फॉर्म घेऊन ठेवा. निश्चितच फॉर्म घेतलेला आहे, उद्या वकिलांकडून करून घेणार आहे. आणि केव्हा सबमिशन करायला जायचं आहे सर्वांच्या आपल्या सर्वांच्या साक्षीने, आपल्या सर्वांच्या ह्याच्याने, आपले ट्रकाने बुक करा नाही, रेल्वे बुक करा नाही. आणि निश्चितच त्यांच्या आदेशाला नाही तर आहे आपली, त्यासाठी तुमच्या सर्वांचं बळ लागेल, तुमची सर्वांची ताकद लागेल आणि मला आत्मविश्वास आहे. कारण ज्या वेळेस मी मेळावा घेतला, कार्यकर्त्यांचा मेळावा घ्यायचा असेल तर कार्यकर्त्यांच्या अपेक्षाही पूर्ण असतील, त्या कार्यकर्त्यांनी जे जे शब्द दिलेले असतील ते शब्दही आपल्याला पूर्ण करायचे आहेत. आज नवनिर्वाचित नगर नगरसेवक असतील, काही नगरसेवकांनी एक शब्द दिले असतील, ग्रामपंचायतच्या सदस्यांनी सरपंच शब्द दिला असेल, सरपंचांनी शब्द दिला असेल, तर ते कामे आपण पूर्ण केल्याशिवाय पुढचं पाऊल आपल्याला टाकायचं नाही. आणि त्यासाठी आपल्या कामाची यादी आम्हाला द्या आणि या ते कामे आपण पूर्ण करू. आणि हक्काने आपल्याला सांगता येईल, ज्याप्रमाणे आता बोलले की सरपंचही आमदार आहेत आणि प्रत्येकाला खरोखरच तेच वाटतं घोरपडे सर, कार्यकर्त्याला वाटतं मी आमदार आहे असं. कारण मी एक वेळा भाजीपाला मार्केटमध्ये गेलो आणि ती भाजी विकणारी मावशी ज्यावेळेस त्यांना कोणी त्रास दिला असेल तर तिने एकच शब्दात बोललो, सांगू काम ना आमदार दे. आणि हेच आम्ही कमवलं सर. पैसे तर सर्वे कमवतात, सगळ्या मार्गाने कमवतात, परंतु ती आपुलकी आणि ती प्रेम कमवलं ते तुमच्या हिशोबाने कमवलं, ते फक्त एवढंच कमवलं की आमदार शिरीषदादा चौधरी अहो मना आमदार से आणि मी आमदार से एवढं प्रेम तुम्ही दिलं तर त्यासाठी तुमच्यापर्यंत तुमचा शब्द कुठेही पडू देणार नाही. तुम्ही जे जे काम सांगितलं, कारण मी काम सांगताना सांगतो, एक काम सांगितलं तर करणार नाही, दहा कामं सांगा तुम्ही आणि दहा मधून आठ काम तर तुमचं निश्चितच होईल. एक खेळ नाहीये, एकशे ब्याण्णव गावांमध्ये काम चालू आहे. राजवाडला बी टाकून दिलाय तो म्हणे मन गाव काय हो म्हणे, मग तो गाव बी लिहिले हो म्हटला. आणि रस्ते असे सुंदर केलेत राजवडचे, पायाले वांदाज नाही भावना, कवय पायानं रातभर गायब व्हायचे. कारण परवा पारोळ्याची मिटिंग घेतली, पारोळ्याच्या लोकांची बी उत्सुकता आहे, चाळीसगावच्या लोकांची बी उत्सुकता मोठ्या प्रमाणात आहे. एरंडोल चाळीसगाव जळगावच्या ते प्रॉब्लेमच नाहीये. आणि हे फक्त घडलं, लोकांची इच्छा वाढल्या त्या फक्त तुमच्या ताकदीने आणि तुमच्या मेहनतीने वाढल्या. कारण तुम्ही मला आमदार बनवलं नसतं, तुम्ही या विकासाच्या कामाला मला साथ दिली नसती आणि एवढं विकासाचं ध्येय, एवढं प्लॅटफॉर्म माझं तयार झालं नसतं तर मला कुठ कोणीही ओळखलं नसतं. आणि ती सर्व ओळख तुम्ही दिली म्हणून तुमच्या सर्वांचे मी आभार मानतो. कारण आज ज्याप्रमाणे मोदी सरकारने, मोदी साहेबांनी गुजरातचा विकास करून एवढं मोठं पद घातलं, त्याप्रमाणे अंमळनेरचा प्लॅटफॉर्म तुमच्यामुळे तयार झाला आणि अंमळनेरचा विकास बघून माझे या प्रत्येक क्षेत्रामध्ये स्वतःहून सांगताय की नाही, तुम्हीच उभं राहा आणि तुम्हीच त्या पद्धतीने काम करा, तर निश्चितच आपल्या सर्वांची इच्छा असेल, आपल्या सर्वांचं प्रेम असेल, आपल्या सर्वांचं.